नमस्कार. आज भव्यदिवशी दोन ओपनचे मैदान पार पडतात. एक म्हणजे अंगापूरकरांचं हिंद केसरी मैदान आणि दुसरं चौधरवाडीचं ओपनचं मैदान. या मैदान मित्रांनो आपण पाहिलंच, या मैदानामध्ये मित्रांनो आपण पाहिलंच की बागड आणि बंच्या गटपासून सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर गोविंद आणि हरण्या सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर लक्षाचा जोड सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर मित्रांनो सोन्या आणि भवानी सेमीसाठी म्हणजेच लक्ष आणि लक्ष लक्ष वर्सेस सोन्या आणि भवानी या दोन गाड्यांमध्ये काटाकीची लढत झाली आणि लक्ष लक्ष सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो भोळाशंकर सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो अजून कोण कोण सेमीसाठी पात्र झाले आपण पाहूया. तर मित्रांनो चौधरवाडी मैदानात जलवा सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर विठ्ठलानाचा दिवाण्याने कमबॅक केलं आणि दिवाण्यासोबत पाला शंकर हा जोड सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर मित्रांनो अर्जुन आणि चित्र्या हा जोड सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर मित्रांनो अंगापूर मैदानात हरणे आणि पेढा हा जोड सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो चौधरवाडी मैदानात जलवा सेमीसाठी पात्र आहे. चौधरवाडी मैदानात दिवाणी आणि शंकर सेमीसाठी पात्र आहेत. चौधरवाडी मैदानात अर्जुन आणि चित्रा सेमीसाठी पात्र आहेत. तर अंगापूर मैदानात हरणे आणि पेढा हा जोड सेमीसाठी पात्र आहेत. या सर्व जोड्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.